खा तिथं तू बी.
काय दिदू बाळा?
Welcome back to my channel. तर इथं बघू शकताय बघा, मी इथं माळ बनवायला लागले होते. तसं तुम्हालाही माहितीच आहे की देवीला ना तरवाडाच्या फुलाच्या माळेचा खूप जास्त मान आहे. पण काल असं झालं होतं की पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे काय मला जाताच आलं नाही फुलं शोधायला. तर मग आज म्हटलं चला पाऊस उघडला होता तर जाऊन येऊया. मग इथं काही जवळपास झाडं नाहीत, थोडीशी जास्त लांब लांबच आहेत तिकडं, पण आज जाऊन घेऊनच आले. मग आज नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आजचा रंग होता निळा, त्याच्यामुळे मग नेहमीप्रमाणे कलरची रांगोळी आपण काढतो तसं मी इथं निळ्या कलरची रांगोळी काढलेलीच आहे. मी जवळून तुम्हाला दाखवतेच बघा. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही. आणि आज पूजा केल्यानंतर रोजपेक्षा सुद्धा आज आणखीनच जास्त फ्रेश आणि प्रसन्न वाटत होतं बरं का, कारण आज ना घटसुद्धा आपला खूप छान असा उगवला होता. आणि जसं की मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी म्हटलं तर कसा आपण घट केला किंवा त्याची पूजा कशी केली, त्याच्यावरती काय झाकलं किंवा काय केलं, ह्याच्यापेक्षा ना तुम्ही किती मनापासून ती पूजा केली आणि तुमच्या मनातला भाव किती आहे ना ते जास्त महत्त्वाचं आहे. तसं तर बघायला गेलं तर आपण म्हणतो की दगडात सुद्धा देव आपल्याला सापडतो, अगदी तसंच आहे. मनापासून भक्ती आणि मनापासून भाव असेल ना तर सगळं चालतं. तर इथं बघा आता माझी पूजा वगैरे सगळी झाली होती, पण म्हटलं चला आज थोडा माझ्याकडे टाईम होता, तर मग सकाळी लवकर झाली होती ना पूजा, त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी आज लवकर DurgaSaptashati मी इथं वाचून घेतली. त्याच्यामध्ये पण बराचसा टाईम गेला माझा. मग म्हटलं आत्ती आल्यानंतर परत आपण आरती करून घेऊया, म्हणून मग मी फक्त ताट वगैरे ओवाळून घेतलं, नमस्कार करून घेतला. आणि बाकी मग मला थोडेसे मसाल्याचे मखाणे वगैरे बनवायचे होते. आज म्हटलं थोडेसे शाबूचे वडे वगैरे बनवूया म्हणून. आणि हो, काल तुमची ताईंची एका कमेंट आली की शाबू वगैरे खात नाही, तसं तर आमच्याकडे उपवासाला सगळं खातात, मग त्याच्यामुळे असं काही नसतं, जिकडची तिकडची जशी तशी पद्धत असते. आणि इथं बघा आता कढई असे छान गरम झाली, त्याच्यामध्ये एक 2 चमचे मी इथं तूप घातलं होतं. काही नाही, फक्त एक चमचाभर ना इथं लाल मिरची पावडर घातली आणि चवीनुसार मीठ घातलं होतं. मग त्याच्यामध्ये ना हे मखाणे सगळे मी मिक्स करून घ्यायचे म्हटलं आणि लो फ्लेमवरती ना एक 5 मिनटं चांगले कुरकुरीत होईपर्यंत ना ह्याला थोडंसं असं म्हणजे भाजून घेतलं बरं का. म्हणजे ना असं काचाच्या भरणीमध्ये ठेवलं तर तसेच ते कुरकुरीत राहतात आणि खायला पण खूप छान लागतं. आणि उपवासात कसं गोड खावं वाटत नाही, जेवढं चमचमीत असेल तेवढं बरं वाटतं, चणचणीत आहे ना. तर आज आस्थासुद्धा घरी होती, तर आस्थाने सुद्धा आंघोळ वगैरे तिची झाली, लगेच नमस्कार करून घेतला तिनं. मग इकडं तोपर्यंत माझी वडे बनवायची तयारी सुरू होती. आणि असं झालं होतं की मला थोडेच बनवायचे होते वडे, पण मी खिचडी बनवली आणि त्याच्यानंतर मग वड्याचं थोडं पीठ जरा जास्त शिल्लक राहिलं. मग म्हटलं चला असं आता जेवढे होतील तेवढे बनवूया. आणि इकडं तोपर्यंत आत्यानी पण पूजा वगैरे करून घेतली. पण योगायोग बघा, हे सगळे ना देवीला गेले होते काशीगावच्या, तर तिकडं रज होती देवीची, तर तिकडे गेले होते. आणि योगायोगाने बघा माझाच म्हणजे फराळाचं जे होतं ते सगळं एक्स्ट्राच मी बनवलं होतं आणि आज सगळे चालून घरी आले. म्हणजे अक्षरशः असं वाटलं की सगळ्या देवी आपल्या घरी आलेत आज. पण आधी खावा मग चहा कर.
नाही आता तिथं खाल्लं होतं का तिथं?
नाही नाही, असं नाही आता.
खाल्लं होतं तिथं काय त्याच.
सगळेजण फराळ करायला नकोच म्हणत होते, पण मीच म्हणलं चला थोडं थोडं अगदी खाऊन जावा म्हणून सगळ्यांना वाढलं. आत्तींनाही त्यांच्यासोबतच बसवलं, म्हटलं मी परत पाठीमागून नंतर बसेन म्हणून. तर इथं बघू शकताय सगळेजण फराळ करायला इथं बसलेले आहेत. आणि इकडे माझे अजून वडे तळायचे सुरूच होते.
ते वर्षातनं दोन वेळा असतं.
चैत्रात आणि आता असतं.
म्हणजे मिठात एकदाच खायचं.
हा, मीठ एकदाच खायचं.
भाऊजीच्या इकडे मी बोलवलं असतं भाऊजीला सुद्धा.
अहो त्या दिवशी रात्री सगळं ठेवत उशीर आणि दोन महिना दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं पुण्याला म्हणून.
आणि मामी तर आल्याच नाही त्या.
सगळ्यांचं फराळ करून झालं आणि इकडे मग मी तोपर्यंत चहा ठेवला होता. चहा उकळेपर्यंत म्हटलं चला ह्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेऊया. त्यांना पण जायची गडबड होती कारण बराच टाईम गेला ना, ते देवाला गेले होते आणि त्यांच्या घरचे सुद्धा वाट बघत होते. आणि योगायोग असा झाला की मी कालच आत्तींना म्हणत होते की माझ्या चुलत सासूबाई वगैरे आहेत ना इथं बघा जाऊबाई ते, तर त्यांना आपण फराळासाठी बोलवूया असं मी कालच आत्तींना म्हणत होते. आणि आज योगायोग असं की सगळे होऊन चालून घरी आले, त्याच्यामुळे मला आज खूप छान वाटलं.
करा आता, 3 वाजून गेले त्या फराळाचं.
हा करते आता.
फराळाचं करा म्हणलं.
हा होय होय.
इकडे बघा मम्मा मला सारखं.
आता इथं मी एकटीच फराळ करायचे राहिले होते, पण माझ्या जाऊबाई जास्त तर सांगून जात होत्या की ताई फराळच खाऊन घ्या खाऊन घ्या म्हणून. मी म्हणलं हो हो आता करते म्हणलं, पण इथं किचनवरती इतका भांड्याचा पाळा पडला होता, म्हटलं ते तसंच ठेवून तर मला फराळाचं खाल्लं सुद्धा जायचं नाही, म्हणून मग अगोदर सगळं आवरून घेतलं किचन कट्टा हे सगळं. आणि मग इथं खाली बसलेलं थोडंफार कुठंतरी सांडलेलं होतं फराळाचं, म्हणून आत्तीने तिथं झाडू मारून घेतला. आणि इथं मग बघा आरो आणि मग मी दोघंजण बसलो होतो, आरो मला कंपनी द्यायला बसला होता.
बघू आरो.
या मग तुम्ही सगळेजण मस्त असं फराळ करायला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि हॅपी नवरात्री.